नमस्कार, मी अकिब पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूजमध्ये. आज मी आलो केज तालुक्यातील साळेगाव या गावात. आज या ठिकाणी बाजार असतो आणि या बाजारामध्ये शेतकरी वर्ग जास्त प्रमाणात येतो. तर या शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत सरकारकडून किंवा होणाऱ्या खासदाराकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत, ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया.
काकासाहेब मधुकर रोटे, वरुडा, धाराशिव.
गाव? व- जिल्हा धाराशिव. वरडून आला तुम्ही?
हो.
काय बाजार कसा आहे आजचा?
बाजार बरा आहे की जनावर बघून म्हणजे चांगला उंगळ माल नाही असतो ना.
भाव आहे आज?
हो आहे.
काय म्हणजे आता तुम्ही एक जनावरांचाही करतात, व्यवसाय करतात, तर एक काय व्यवसाय कसा आहे सध्या, परवडण्यासारखा आहे का काय आहे, कसं आहे सध्या?
चांगल्या जनावर परवडण्यासारखे आहे ते. आता भाकड जनावर असते तीच काय.
आता तुमचा लोकसभा निवडणूक लागलेली आहे. आता तुम्ही वरुडा म्हणजे तुमचा धाराशिव मतदारसंघ आहे, तर एक तिकडं कोणाचं म्हणजे पारडं जड आहे, महाविकास आघाडी की महायुतीचं पारडं जड आहे?
महाविकास आघाडीचं.
समजा अं, आता आज archana patil यांचा प्रवेश असल्याची आज चर्चा आहे राष्ट्रवादीमध्ये. जर अशी लढत झाली archana patil विरुद्ध Omraje Nimbalkar, तर जनते म्हणजे जी धाराशिवची जनता आहे त्यांचं पाठबळ कोणाला असेल म्हणजे?
ओमराजेला.
काय कारण ओमराजेला?
शेवटी गावचा आहे की माणूस.
राणा पाटील कुठले आहेत?
राणा पाटील बी शेजारचे आहेत, पण फरक आहे दोघात.
काय नाव?
सुरेश शिशिराव करून, राहणार डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
साळेगाव बाजार.
आता जिल्हा धाराशिव म्हणल्यावर तुम्हाला तिकडं जे मतदारसंघ आहे, लोकसभेचा मतदारसंघ आहे, तिथे उमेदवारी जी आहे महाविकास आघाडीची Omraje Nimbalkar यांना जाहीर झालेली आहे.
हो.
आणि महायुतीकडून आज अशी शक्यता वर्तवली जाते की archana patil यांचा प्रवेश करून राष्ट्रवादीमध्ये राहतील विरोधात. जर archana patil विरुद्ध Omraje Nimbalkar अशी लढत झाली तर कुणाचं पारडं जड राहील?
हा, Omraje Nimbalkar.
काय कारण?
त्यांचे कामं चांगले आहेत, विकास चांगला असतो, म्हणजे ते स- सगळे सहकार्य करते, येऊन गा- गाठी भेटी घेते, काम चांगलं असते त्यांचं दादांचं.
एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत, तुमच्या काय भावना आहेत?
आम्हाला अपेक्षा एकच की मालाला भाव व्यवस्थित द्यावा, अं, सोयाबीन, कापूस हे हेच अपेक्षा असतात शेतकऱ्याला आणि बाकीच्या काय अपेक्षा असतात, थोडीच अपेक्षा.
आज तुम्ही जनावरांमध्ये काय आणले, तुम्ही काय काय आणले?
बैल, मी चार बैल घेऊन आलो होतो साळेगाव बाजार विकायला. हो.
म्हशी आहेत का?
मशीन आहे, बैलच असतात माझ्याकडे कंटिन्यू चार. हो, साळेगाव बाजार. हा.
आताचे जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे का?
हे आता जे चालू सरकार आहे ते सरकार शेतकऱ्याचं नाही आहे, फसवगिरीचं सरकार आहे. हो, फसवणूक करते हे.
काय फसवणूक केली?
आता काही बी फसवणूक, अं, कुठं आता कापसाला काय तर भाव होता, सोयाबीनला काय भाव, हे जे त्यांचे त्यांचे चालले काटागाडीत सगळे. शेतकऱ्याचा काही विकासच नाही ना. आज सोयाबीनचे कुठले भाव आज अं, साडेचार हजार सोयाबीनला भाव.
शेतकरी सन्मान निधी येते का? मग पैसे येतात का दोन हजार रुपये?
हो, येते ती, येते ती पैसे येतात.
पीक विमा?
पीक विमा अजून काही नाही, परत चालू आहे गावाच्या ते पीक विम्याचे.
आधी येत होतं का आधीच्या सरकारला पीक विमा?
आधीच्या सरकारला येत होतं ना, कापसाला भाव किती होता, सोयाबीनला भाव सहा हजार सात हजार भाव होता सोयाबीनला. आता फार भाव काय चार हजारवर आणून टाकला त्यांनी.
काय नाव?
हाजी वाहिद रफिक कुरेशी, वाशी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
गाव? तालुका जिल्हा धाराशिव. हा. आता मला सांगा, महाविकास महाविकास आघाडीची लढत Omraje Nimbalkar यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे महाविकास आघाडीकडून आणि महायुतीचे उमेदवार जर archana patil राहिले तर archana patil विरुद्ध Omraje Nimbalkar अशी लढत झाली तर कुणाचं पारडं जड राहील?
आज बदलच नाही. हो. ओमराजे. कुणी उभारलं तर ओमराजेच पारडं जड आहे यावेळेस.
काय कारण काय बरं?
का सामान्य नेता आहे, कुणी फोन लावा, कुणाचाही फोन उचलणार, कुणालाही बोलणार, कुणाच्या आडी अडचणीला काम येणारा माणूस म्हणजे ओमदादा निंबाळकर.
काय नाव?
सत्तार इब्राहिम पठाण, दुधगाव.
गाव? दुधगाव. लोकसभा निवडणूक लागणार आहे पुढच्या महिन्यात. महाविकास आघाडीकडून Omraje Nimbalkar यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे.
होय की मग?
महायुतीचा उमेदवार असं ऐकण्यात आहे की आज archana patil यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश होणार आहे. जर ओम ओमराजे विरुद्ध archana patil अशी लढत झाली तर कुणाचं पारडं जड राहील?
आम्ही ओमराजाचं पारडं आमच्या जड राहणार आहे.
काय कारण?
काय कारण म्हणजे ती कामं करतोय सगळ्या लोकांची, गोरगरीब आहे.
जगन्नाथ आंबेडकर डिक्सर,
डिकसळ म्हणजे तुम्ही धाराशिव जिल्ह्याचे.
धाराशिव.
अच्छा, आता तुम्ही इथं आलात, या बाजारामध्ये आलात, काय विक्रीला का खरेदीला आलात जनावर?
बैल घ्यायचे आम्हाला.
आज शेतकऱ्याला जनावर सांभाळणं परवडतंय का बरं?
नाही परवडत, पण आता ही नाही इलाज आहे, कह्यानं शेती करायची? घ्यावा तर टाकायची पंचायतीत, नाही घ्यावा तर व्हायची कसं शेती?
बरं, आता हे जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे म्हणते हे सरकार, मग हे शेतकऱ्याचं सरकार वाटतंय का तुम्हाला?
ही साफ खोट आहे, शंभर टक्के खोट आहे.
काय कारण?
हुकुमशाही
काय हुकुमशाही?
सरकारची हुकुमशाही, शेतकऱ्याकडे लक्ष नाही. शेतकऱ्याला रुपया भरायला लागला की खोट. त्या दिवशी ते प- म्हणले निर्यात सोडून देऊ कांद्याची, खोट. सारे पुन्हा पाच रुपये लिटर बघा आम्ही देऊ म्हणले, शासनाचं अनुदान दिलं नाही.
पीक विमा येते का?
काही नाही आलेलं नाही, गेलेलं नाही, काही नाही, सारं लबाड.
अनुदान, पीक विमा?
धाराशिव जिल्ह्याला तर सारं लबाड.
आता धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार Omraje Nimbalkar विरुद्ध archana patil अशी लढत होण्याची शक्यता आहे, तर कुणाचं पारडं जड राहील?
हे येते काय यांचं नाव ओमराजे.
काय कारण बरं ओमराजे?
नाही, एकनिष्ठ माणूस आहे तो. सेवा करतो गोरगरिबाची.
दारात जाऊन म्हणतो काही नडाड मागा, काही कार्य असलं तर म्हणतो काय देऊ का. हे काय वरून मोठावून शाळा.
शेतकरी म्हणून एक तुमच्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून?
आमची फक्त अपेक्षा आहे की शेतकऱ्याला भाव चांगला द्यावा. कांदा निर्यात म्हणजे एकतीस मार्चला सोडून देऊ, दिलेली नाही. आज चार तारीख. आता गेलं ते बाईच्या हातात, त्यांचं काय राहिलं? काही राहिले नाही यांच्या हातात. सारं लबाड आहे ही, एकशे एक टक्का लबाड. शेतकऱ्यासाठी तर लबाड.
काय नाव?
शिवराज कोळ, शिराडोन, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव? काय इथं साळेगावच्या बाजारात काय बैल म्हैस काय घेऊन आला?
म्हैस.
म्हैस. काय कारण?
कारण आता सोयाबीनला भाव लय दिला शासनानं, मोदी सरकारनं का नाही अकरा बारा हजारावर सोयाबीन चार हजारावर आणलंय, म्हणून म्हैस बाजारात विकाय आणले. पैसे जास्त झालेत आमच्याकडे शेतकऱ्याकडे.
आज दूध दूध देत होते, दूध किती होतं काय
भरपूर दुधाला भाव आहे आता सध्या. नाही बी म्हणलं तर दहा बारा रुपयाचा फरक आहे म्हशीच्या, म्हणजे ह्या नऊ वर्षामध्ये म्हशीच्या भावामध्ये. पेंड द्या दोन हजार, म्हणजे आज जी चोवीस चालू आहे, दोन हजार अठराला जी भाव होता सोयाबीनचा त्या टायमाला चाळीस रुपये किलो खापरी मिळत होती, आज पासष्ट रुपये किलो आहे. दुधाला भाव आहे पंचेचाळीस रुपये ते बेचाळीस रुपये. आजचे दिन आलेत आमचे चांगले. आता फक्त फाशी घ्यायची राहिली दावे दोरखंड घेऊन शेतकऱ्यांनी.
होणार येणाऱ्या सरकारकडून किंवा जी खासदार होणार आहे, एक शेतकरी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
शेतकऱ्याची काय अपेक्षा असते हो? ती कसं असतंय, अं, कुत्र्याला जशी अपेक्षा असते की एखादं जनावर मेल्यावर खायला मिळेल, तसं हे शासन शेतकऱ्याला करायला लागले आता सध्या. अपेक्षा आमची म्हणजे काय, आम्हाला त्यांचा इमा नग अनुदान नग दोन हजार तर नगद उपकार काय करत आहे त्या दोन हजार रुपयाच्या आम्हाला. आमच्या जर मालाला व्यवस्थित भाव दिला तर आम्हाला करत दोन हजार रुपयाची त्या अनुदानची इमेची काय गरज आहे आम्हाला.
हे जे म्हणतात की शेतकऱ्याचं सरकार आहे, मग तुम
सरकार आताचं जे आहे भाजप सरकार, ती फक्त मोठ्या दलाल व्यापाऱ्याचं सरकार आहे.
याचा परिणाम या निवडणुकीत बघायला मिळेल का मग?
शंभर टक्के.
आता समजा आता आ- तुम्ही ज्या धाराशिव जिल्ह्यातून येतात त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडून Omraje Nimbalkar यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि महायुतीचे उमेदवार ऐकण्यात येते की आज archana patil हे शिंदे आपला अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. मग archana patil विरुद्ध Omraje Nimbalkar अशी लढत झाली तर कुणाचं पारडं जड राहील?
तर भाजप का सोडलं त्या मॅडम का सोडलं ही आम्हाला कळना. आम्हाला शेतकरी नेमकं शेती बी सोडा येईना, नोकरी तर लागतच नाही आम्हाला, मंजुरीने कुणी लावित नाही.
ही लढत अशी झाली तर काय वाटत?
लढत तर संबंधच नाही लढत. ओमराजे शंभर टक्के निवडून येते ही आम्हाला गॅरंटी आहे. फक्त पेपर मतदान व्हावं लागतंय आता.
ओमराजेचं काय बरं, सगळेजण ओमराजे ओमराजे, काय कारण आहे?
काय नाही त्याचं, काही नाही त्याचं. त्याला एका गुराख्यानं बी हाक मारली तर ती येते. त्याची अडचण काय आहे, त्याची म्हैस दूध दी नाही का, त्यानं माती उचलतं आणि देतंय दूध नका कधी ना म्हैस, पण ती म्हणते म्हशीला माती लाव, तुझी म्हैस दूध देते, ती समाधानकारक आहे. त्यांचं काय आहे?
राणा पाटील यांचं काम नाहीये काय मतदारसंघात?
काय केलं त्याने सांगा ना, काय केलं तुम्ही सांगा, काय केलं ते? आमच्या देखत तर नाही काय केलं.
पीक विमासाठी ते भांडतात, त्यांचं तर नाव आहे पीक विमा स्पेशालिस्ट म्हणून.
कुठे कुठे पीक विमा? दावा धाराशिव मध्येच दावा.
पीक विमा आलेला नाही का?
कुठं आलाय? सत्तर लोकाला दिला शिराळून मध्ये, सत्तर लोकाला, सत्तर नीच भरले आणि सत्तर नीच ऑनलाईन केले आणि आमचे कागद काय कपाटातच का?
काय नाव?
सोमनाथ मोरे, सारोळा मांडवा, तालुका वाशी.
गाव? तालुका वाशी तालुक्यातून आला. काय म्हणजे इथं आलात तुम्ही, काय कारण?
बैल खरेदी करायला.
खरेदी करायला आलात.
हा,
आहे का बाजार कसा भरलाय?
चांगला बाजार आहे,
हम्म, काय भाव कसे आहेत?
भाव बी चांगले आहेत.
हम्म.
भाव बी चांगले.
एक शेतकरी म्हणून आज जनावर सांभाळायला परवडतंय का बरं?
संपायला परवडतं की, परवडतं ना, परवडतं.
दुधाला भाव आहे का म्हशी?
नाही, दुधाला नाही भाव.
कसं परवडतंय मग?
आणि बैल मग सांभाळायला पडतं शेतीसाठी, बाकीचं काय.
बैल बर, म्हणजे बैल परवडते शेतीसाठी सांभाळायला.
हा हा, शेतीसाठी सांभाळावंच लागते. तर
हा. म्हशी म्हशी
म्हशी सांभाळायला नाही परवडत. काय बिसलेरीच्या भावात दूध जात काय परवडत?
हम्म. दुधाला काय भाव आहे सध्या चालू?
काय भाव आहे? सत्तावीस रुपये भाव आहे गायच्या दुधाला.
आणि म्हशीचे?
म्हशीचे दूध आहे चाळीस पन्नास रुपये.
बर, म्हणजे खर्च निघतोय का बरं शेतकऱ्याचा?
खर्च बी निघत नाही, पण काय घेतलेले जनावर काय करणार शेतकरी?
बरं, आता जे तुम्ही जनावर घेऊन शेती करणार, आज शेती पण परवडते का शेतकऱ्याला?
नाही ना परवडत.
काय मालाला भाव आहे का काय कसं आहे?
नाही ना मालाला भाव. काय भाव आहे? सोयाबीनला चाळीस पंचेचाळीस रुपये भाव आहे, ज्वारीला पंचवीसशे रुपये भाव आहे.
शेतकरी समाधानी आहे का बरं या सरकारवर?
नाही ना समाधान, नाही ना समाधान.
काय कारण?
काय कारण? मग शेतीमालाला भाव नाही म्हणून कारण, दुसरं काय कारण? शेतीमालाला भाव शेतकऱ्याच्या मनासारखा आहे का?
हे तर सरकार म्हणते शेतकऱ्याचं सरकार आहे.
शेतकऱ्यासारखं म्हणायला काय करायचे? भाव नाही ना शेतकऱ्याचे.
पीक विमा देतो, पीक विमा एक एक रुपयामध्ये पीक विमा भरला जातो, शेतकरी सन्मान निधी, शेतकरी सन्मान निधी दिला जातो.
पीक विमा पीक पीक आती जातो, पण शेतकऱ्याला पीक विम्याने ह्यानं काय भरपाई होणार? शेतातला मालाला जर भाव नाही तर पीक विम्याने काय होणार?
याचा फटका निवडणुकीत बसेल का स- सरकारला?
त्याचं काय त्याचं काय सांगता येते? ती काय पुढचं काय सांगता येते? फटका बसल नाही बसल. हा,
आता आता तुम्ही अं, वाशी तालुक्यातून आलात म्हणल्यावर तुमचं जे आहे मतदारसंघ, उस्मानाबाद मतदारसंघ, धाराशिव जिल्ह्यामध्ये Omraje Nimbalkar यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडून जाहीर झालेली आहे आणि महायुतीची उमेदवारी शक्यता आहे की archana patil यांना मिळू शकते. archana patil विरुद्ध Omraje Nimbalkar अशी लढत झाली तर कुणाचं पारडं जड राहील जिल्ह्यामध्ये?
मग आपला अडचण काय जग राहणार.
अर्चनाताई जड राहील. काय कारण?
काय कारण ते आपल्या आपल्या ह्याच्यावर असतं, मतावर असतं ते.
हम्म. या होत्या एकूणच शेतकऱ्यांच्या भावना, जनतेच्या भावना आणि त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.